नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर सर्वात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर आज आहे सण मकर संक्रांतीचा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या गोड यूट्यूब फॅमिलीला तिळगुळासारख्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता काय काय तयारी केलेली आहे ते तुम्हाला दाखवते. आता वौसून वगैरे जायचं आहे वौसायला आपल्याला. घरात आता देवाला वसलेला आहे, तुळशीला वसलेला आहे आणि आपल्या शेजारी वसलेला आहे. तर आता मंदिरात जाणार आहोत, तर मंदिरातला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे. आता इकडं हा वौसा तयार केलेला आहे मी, सगळा असा मस्त ताजा ताजा वौसा सगळं काही घेतलेलं आहे. आणि आता सगळं एकत्र करून यामध्ये खण आहे, खणामध्ये सगळं भरून पूजा करायची आपल्याला. तर चला मी पूजा करून घेते, लगेच दाखवते तुम्हाला. मी तुला सोडून नाही शकत तुला ते.
का?
तर पाहता इकडे सगळी तयारी झालेली आहे. आमच्याकडं अशी पूजा करतात खणांची आणि बरेच जणांना खण म्हणतात किंवा काही काही ठिकाणी याला सुगडसुद्धा असे म्हणतात बरं का. आमच्याकडं खण म्हणतात, तर तुम्ही काय म्हणता याला नक्की सांगाला. आणि अशा प्रकारे आम्ही पूजा करतो आहे. जी सगळं जे काही आपण घेतलेलं आहे वौसा, तो सगळा वौसा या खणामध्ये भरायचा आणि पाचही खणांची पूजा करावी लागते. आणि देवापाशी जे खण आहे ना, त्या खण आपले असतात, देवाचे असतात आणि बाकीचे छोटे असतात ते तुळशीचे असतात. असे दोन प्रकारे खण आमच्याकडे घेतात आणि दोन्ही खणांची पूजा करून तुळशीला ववसायचं आणि हे तुळशीचे खण तुळशीपाशी ठेवायचे असतात. आता हे तुळशीचे 5 खण मी आता भरत आहे आणि भरून नंतर न तुळशीपाशी जाऊन तुळशीची पूजा करायची आणि तुळशीला सुद्धा ववसायचं आणि हे खण तुळशीत ठेवावे लागतात. बघा इकडं मस्त आता घरातलं सगळं मस्त घरातली सुद्धा पूजा झालेली आहे. आता हे एक आपल्याला घेऊन जायचं असतं मंदिरामध्ये झाकलेलं असतं ते, आणि तिकडचं एक आपल्याला घेऊन यायचं असतं. तर इकडं आहे माझी ही सगळी ताटाची तयारी. वौसा आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे आणि यामध्ये आहे मस्त तिळगुळ गोड गोड. चला आता हे झाकूया आपण. चला मैत्रिणी आलेल्या आहेत, आता जाऊया त्यांच्याबरोबर ते. चला. तर फायनली आता आम्ही मंदिरात पोचलेलो आहोत आणि मंदिरात आल्यानंतरनं सर्वात अगोदर वौसायला लागते ते देवाला आणि देवाला वौसून झालं की नंतरनं आपण एकमेकींना वौसावं लागतं. तर आता चला.
तर मैत्रिणींनो, आज आहे सण मकर संक्रांतीचा आणि आता आमच्याकडं असे हे खण पूजले जातात. आपण एक खण घेऊन जायचा असतो, बाकीचे खण आपल्या देवापाशी ठेवायचे असतात घरी आणि आपला तिथं ठेवायचा खण आणि तिथला एक खण आपण घेऊन यायचा असतो आणि सर्वांना तिळगुळ घेऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम किंवा ओवसायचा कार्यक्रम करायचा असतो. तर आता आम्ही एकमेकींना ओवसत आहे आणि वौसून झाल्यानंतर ना बऱ्याच जणांचं इथंच हळदी कुंकू होतं, ते सुद्धा आम्ही पार पाडलेलं आहे. आता बऱ्याच जणांकडं वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या काही म्हणतात, तर तुमच्याकडं कशी पद्धत आहे ते नक्की सांगा. आणि आता आम्ही एकमेकींना इथं या ठिकाणी वौसून घेत आहोत. तर तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, आज सकाळपासून ना आम्हा सर्वांचीच खूप, आम्हा सर्वांची म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वच महिलांची ना खूप सारी गडबड झाली असणार आहे. सकाळी पटकन घरातलं आवरायचं, सगळं आवरायचं, स्वयंपाकाचं आवरायचं, नंतर ना आपलं स्वतःचं आवरायचं आणि नंतर ना ह्या व्यवसायाला यायचं किंवा स्वतःचं आवरून मस्त असा गेटअप करून मंदिरात जायचं आणि एकमेकींसोबत मस्त छान अशा गप्पा वगैरे पण झाल्या आमच्या. आणि परत नंतर ना असं ववसलं आम्ही आणि तिळगुळ घेऊन गोड गोड बोलायला सांगितलं. परंतु ना सण असला ना वेगळाच आनंद असतो बरं का. आणि कसं होतं की कितीही गडबड असू द्या, आवरायचं म्हटलं आणि जायचं म्हटलं की आपण महिला, माझ्या मैत्रिणी किंवा तुम्ही खूप सुंदर असं पटकन आवरता आणि एक एनर्जी येते किंवा एक ऊर्जासुद्धा येते आणि पटपट आपण तयारीला लागतो. सगळं करून आपणच सगळे एकदम एक्साइटमेंटमध्ये हा सण आहे, सगळ्या उत्साहाने आपणच केला पाहिजे. तर चला आता या ठिकाणी ओसून वगैरे झालेत आहे आणि वरच्यावरनं काय झालं, मंदिरामध्ये ना खूप सारी अशी गर्दी होत होती, त्यामुळे ना खूप आवाज येत होता, म्हणून मी ना व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि पाहता हे इकडचा आमच्या इथं मंदिर आहे, शेजारच्याच मंदिरामध्ये आम्ही गेलेलो आहोत.
चला आता इथं आमचं आता व्यवसायाचं झालेलं आहे. आता घरी खूप सारं कामं आहे, आपल्याला स्वयंपाकसुद्धा बाकी आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. हां, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.